सप्रेम जय भीम सगळ्यांना. काल चार एप्रिल आणि आपण सगळ्यांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलं. चार एप्रिलला आमचा जो मंगल परिणय विधी झाला, त्या मंगल परिणयास हजारोच्या संख्येने आपण सगळेजण उपस्थित होतात. सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि आप- आपण सगळ्यांनी मला जे गिफ्ट दिलेले आहेत, सो ते सगळे गिफ्ट्स काय आहेत किंवा तुम्ही सगळ्यांनी मला ज्या अ, गोष्टी दिलेल्या आहेत त्या अ, त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो आम्ही दोघं मिळून आज अ, पाच एप्रिलला अ, हे सगळे गिफ्ट्स ओपन करतोय आणि तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. खूप भारी वाटतंय मला की अ, जास्तीत जास्त मला माता रमाई आणि बाबासाहेबांच्या ज्या प्रतिमा आहेत त्या मिळाल्या. त्यांचे पूर्वीचे काही फोटोज आहेत जे मी लहानपणी पाहत होते आणि तेच फोटो रिपीट झाले आणि आनंद वाटला. लहानपणीच्या काही आठवणी जाग्या झाल्या. माझ्या घरात सुद्धा ते फोटो होते आणि दुर्मिळ फोटो झालेत ते, आता बऱ्यापैकी दिसत नाहीत, पण ते फोटो माझ्यापर्यंत आले तर मला खूप भारी वाटलं. आणि पुढच्या व्हिडिओत नक्की बघा, त्या सगळ्या प्रतिमा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, सगळे फोटोज आणि गिफ्ट सुद्धा शेअर करणार आहे. तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच असू द्या. जय भीम, नमो बुद्धाय.
नाव घे ना कोणी
भारतीबाई चांगोजी खंदारे यांच्याकडून वधूस सप्रेम भेट.
भराडे.
हे जालन्याच्या मुक्कामी दिले छायाताई हिवाळे. मी छान वाटलं.
व्हिडिओमध्ये दाखवतो.
छायाताई हिवाळे, अनुराधा संजय हेरकर, जालना यांच्याकडून प्रियंका प्रकाश यांना सप्रेम भेट. बबिता बबिता कोकणे दूध डेअरी परभणी यांच्याकडून मला हे खूप छान असं गिफ्ट आलेलं आहे. आम्ही बघतोय ओपन करून. डायरेक्ट कट घे मग ते खोलताना हात लावताना.
वा.
वाव, खूप छान असं हे मला गिफ्ट आलेलं आहे बबिता ताई यांच्याकडून. खूप मस्त. अप्रतिम. शेषराव गायकवाड तर्फे अं, वधूस सप्रेम भेट ही आलेली आहे.
अरे वा,
वाव, मस्त. शोभाताई यांचे मनापासून आभार, thank you.
काचेचं काहीतरी आहे,
Parbhani Parbhani Prabhavati Nagar Sunita Kamble यांच्याकडून एक खूप छान असं गिफ्ट आले, ते आम्ही ओपन करून बघतो. वाव,
काचाचा आहे.
हा डिनर सेट आलेला आहे. सो मी
चोवीस.
सुनीता कांबळे यांचे मनापासून आभार मानते, thank you. फक्त काहीतरी आलं सी तुलसानी परभणी त्यांनी दिलेलं आहे.
हा,
घ्या. हे आमच्या दोघांचे कॉमन फ्रेंड आहेत, विनोद तुल विनोद तुलसानी सर, साई बुटीकवाले, त्यांनी हे गिफ्ट दिलेलं आहे. पण बघूयात काय या गिफ्टमध्ये. <laughs> ब्लँक मॅक्स नावाचं आपण तिथे ते आणू ना आपलं
त्यांच्याकडे गॅलरी आहे. हा,
आम्हाला दिले, अननोन पर्सननी दिले, त्यांनी नाव नाही लिहिलेलं, पण छान आहे. हे आहे आशा हनवते तर्फे वधू सप्रेम भेट. खूप छान असं आम्हाला,
हा काय
छान आहे ना मामी,
हॉटपॉट
छान गिफ्ट दिलंय. नेक्स्ट बघूया. शोभाताई वाकळे, राहणार हर्षनगर परभणी यांच्याकडून वधूस सप्रेम भेट. पकडा. वा, हा खूप जुना फोटो आहे रमाईचा आणि बाबासाहेबांचा.
जुना फोटो आहे हा.
मी खूप लहान होते तेव्हापासून बाबासाहेबाची आणि रमाईची ही प्रतिमा मी पाहत आलेली आहे आणि खूप छान शोभाताईंनी आम्हाला हे गिफ्ट दिलेलं आहे. So thank you so much शोभाताई, तुमचं गिफ्ट मला खूप आवडलंय, thank you. Jaymala Waghmare तर्फे प्रियंका उबाळे यांना सप्रेम भेट. बघूया त्यांनी काय दिलंय. जयमाला यांनी सुद्धा मला माझा रमाई आणि बाबासाहेबांचा फोटो गिफ्ट केलाय.
वा,
जयमाला ताई यांचे खूप खूप धन्यवाद, तुमचं सुद्धा गिफ्ट मला खूप आवडलंय आणि thank you so much.
छान.
Shobha Gawale Vikas Nagar Parbhani यांच्यातर्फे वधूस सप्रेम भेट. बघूया त्यांनी
गुळपत्रिकावाले
काय माहिती. वा वा, हा पण एक खूप जुन्या पद्धतीचा फोटो आहे रमाई आणि बाबासाहेब.
दारातला फोटो.
खूप छान कलेक्शन झाले माझ्याकडे या सगळ्या फोटोचं. सो माझं घर सुद्धा रमाई आणि बाबासाहेबांच्या पुण्याईनी असंच हे फ्रेम सगळ्या एका वॉलवर मी लावणार आहे. सो खूप छान, तुमचं सुद्धा गिफ्ट मला खूप आवडलंय, thank you. Manisha Bhimrao Salve तर्फे वधू सप्रेम भेट. पण बघूयात मनीषा ताईंनी काय दिलंय. यांनी खूप छान असे ग्लास यामध्ये आहेत स्टीलचे, खूप छान. Thank you so much शोभाताई. अननोन पर्सननी दिलेलं आहे, ज्यांनी कुणी दिलंय त्यांचे thank you, आभार मानते मनापासून.
बुद्धांची प्रतिमा त्यांनी गिफ्ट केलेली आहे. खूप छान आहे. जे कुणी आहेत त्यांचे आभार मानते. Thank you.